KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथील देवी मरगुबाईची यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी. समितीतर्फे अनेक मान्यवरांचा सत्कार, महाप्रसाद व चौंडकी पद कार्यक्रमास भक्तांचा प्रतिसाद. सालाबादाप्रमाणे खडकलाट येथील आराध्य देवता श्री मरगुबाई देवीच्या यात्रेचे शुक्रवारी आयोजन करण्यात आले होते. ही यात्रा अभिषेक, महामंगल आरती, अनेक मान्यवरांचा सत्कार, महाप्रसाद, चौंडकी पद जुगलबंदी सामना कार्यक्रम अशा उपक्रमात अपूर्व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यात्रेनिमित्त शुक्रवारी सकाळी 6 वाजता श्री देवी मरगुबाई मंदिरात येथील शिवानंद हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली शुक्रवारच्या मरगुबाई देवी अलंकार पूजा पवित्र मंत्रोच्चारात संपन्न झाली. त्यानंतर पुजारी वर्गाकडून देवीच्या मूर्तीची विशेष सालंकृत पूजा बांधण्यात आली. यानंतर खडकलाट ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील व युवा उद्योजक संतोष पाटील यांच्या हस्ते व अनेक भक्तांच्या उपस्थितीत देवीची महामंगल आरती करण्यात आली. यानंतर सतीश पाटील, संतोष पाटील, वृषभ उपाधे, रितेश चिंचणे, ग्रामपंचायत सदस्या विद्या चिंचणे, अश्विनी पाटील, किसन मुधाळे, बंडा सरदार, वासू गावडे, सुनील पाटील, विठ्ठल माळगे पाटील, भीमा बडके, हबीब परकुटे, पोलीस उपनिरीक्षका अनिता राठोड, पुरोहित शिवानंद हिरेमठ यांच्यासह देणगीदार व गावातील अनेक मान्यवर व ज्येष्ठांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व देवीची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. या यात्रेनिमित्त आयोजित महाप्रसादाचा सुमारे 5000 भाविकांनी लाभ घेतला. यात्रेनिमित्त महिला भक्तांनी देवीची ओटी भरण्यास व दर्शनासाठी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात पूजेचे साहित्य, ओटी भरण्याचे साहित्य व खेळणीची दुकाने आल्याने मंदिर परिसरास लहान यात्रेचे स्वरूप आले होते. सकाळी 11 ते सायंकाळी 6 पर्यंत सुप्रसिद्ध हरदेशी श्री विठ्ठराय गायन संघ शोभा घस्ती व काशव्वा कळीमणी सिद्धापूर व नागेशी संघ गायक यल्लव्वा हरकणवर हळूर यांच्या चौंडकी पद जुगलबंदी सामना कार्यक्रमाने या यात्रेची सांगता झाली. या यात्रेच्या यशस्वीतेसाठी देवी मरगुबाई मंदिर समिती व पुजारी वर्गांनी विशेष परिश्रम घेतले. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
गिरिनन्दिनि नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते।
हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्गनिजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभगञ्जिनि कैटभभञ्जिनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि शतखण्डविखण्डितरुण्डवितुण्डितशुण्डगजाधिपते रिपुगजगण्डविदारण चण्डपराक्रमशुण्डमृगाधिपते निजभुजदण्डनिपातितखण्डविपातितमुण्डभटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐरण दुर्मद शत्रुवधोदित दुर्धर निर्जर शक्तिभृते चतुरविचार धुरीण महाशिवदूतकृत प्रमथाधिपते दुरित दुरीह दुराशय दुर्मति दानवदूत कृतान्तमते जय जय हे सुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. अयि शरणागत वैरिवधूवर वीरवराभयदायकरे त्रिभुवनमस्तकशूलविरोधि शिरोधि कृतामलशूलकरे धुमि धुमि तामरदुन्दुभिनादमहोमुखरीकृततिग्मकरे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
ಸೀತಾರಾಮ ಇದ್ರ ಪ್ರೇಮ.
पुरङ्गरतद्बटुके जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. जय जय जप्य जये जय शब्दपरस्तुति तत्पर विश्वनुते भण भण भिञ्जिमि भिङ्कृतनूपुरसिञ्चितमोहितभूतपते नटित नटार्थ नटी नटनायक नाटितना.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी केएन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.